प्रसिध्द गायक मोहम्मद रफी यांच्या ९९व्या जयंतीनिमित्त ठाण्यात संगीतमय कार्यक्रमाचं आयोजन. मोहम्मद रफी यांच्या आठवणींना देणार उजाळा. टॅलेंट बॉक्स इव्हेंट आणि वेदांत क्रिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने जगप्रसिद्ध संगीतकार मोहम्मद रफी यांच्या ९९व्या जयंतीनिमित्त ठाण्यातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे २९ डिसेंबर रोजी मोहम्मद रफी यांच्या ९९व्या जयंतीनिमित्त संगीतमय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तसेच २३ डिसेंबर रोजी विष्णुदास भावे वाशी येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमामध्ये मोहम्मद रफी यांचे ज्युनियर समजले जाणारे गायक अली हुसेन व वैभव वशिष्ठ तसेच अमोल चव्हाण व गायिका धनश्री देशपांडे यांच्या माध्यमातून मोहम्मद रफी यांच्या सुमधुर गाण्यांची पर्वणी ऐकायला मिळणार आहे. यामध्ये म्युझिक कंडक्टर देवा भांगरे व उमा देवराज करणार आहेत व या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन RJ Amit करणार आहेत. या कार्यक्रमाची संकल्पना व दिग्दर्शन किशोर भोसले सावंत व विजय सावंत यांचं आहे, तर कार्यक्रमाचं प्रोडक्शन मॅनेजर स्वप्नील कोळी यांनी केलंय. यावेळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी व जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय. आज या कार्यक्रमाची रंगीत तालीम ठाणे येथील गडकरी रंगायतन येथे पार पडली. यावेळी Vision Maharashtraने कलाकारांशी व आयोजकांशी संवाद साधलाय. पाहुयात.
दर्द दिल, दर्द जिगर, दिल में जगाया आपने. दर्द दिल, दर्द जिगर, दिल में जगाया आपने. पहले तो मैं शायर था, पहले तो मैं शायर था, आशिक बनाया आपने. दर्द दिल, दर्द जिगर, दिल में जगाया आपने. दर्द दिल, दर्द जिगर, दिल में जगाया आपने. हार सुबह सोड सके बोले हा बहाना सोडला बोला. हार सुबह सोड सके बोले हा बहाना सोडला बोला.
नमस्कार, मी विजय सोमा सावंत. वेदांत क्रिएशन्स ही माझी कंपनी आणि हे किशोर सावंत, टॅलेंट बॉक्स इव्हेंट ही त्यांची कंपनी. आमच्या दोघांच्या वतीने लिजेंड गायक, म्हणजे त्याला आपण एक आख्यायिका म्हणू शकतो असे गायक, हे भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये ज्यांचं नाव आहे, त्यांची 99वी जयंती ह्या येत्या 24 तारीखला आहे आणि ते 100व्या वर्षामध्ये ते त्यांची जयंती पदार्पण करते. त्यानिमित्ताने केवळ आणि केवळ व्यावसायिक दृष्टिकोन समोर न ठेवता ह्या संपूर्ण संगीतप्रेमी लोकांना किंवा रसिकांना, श्रोत्यांना याची पर्वणी मिळावी म्हणून 23 डिसेंबर रोजी विश्वास भावे इथे संध्याकाळी रात्री 8:30 वाजता आपण आयोजित केलाय आणि दुसरा शो 29 डिसेंबर रोजी घाणेकर नाट्यगृह, ठाणे येथे आयोजित केलेला आहे. आम्ही सगळ्यांना या माध्यमातून एकच विनंती करू शकतो की एवढ्या महान गायकाची ही गाणी ह्या संपूर्ण लोकांबरोबर, अर्थात त्यावेळेचे सगळेच रसिक त्यांच्या प्रेमात होते, परंतु आताची पिढी देखील तुम्ही कोणत्याही कार्यक्रमात जा, ज्या वेळेला एखादं प्राईस विनर गाणं म्हणायचं असतं किंवा गायचं असतं, त्यावेळेला मोहम्मद रफी या महान गायकांचीच गाणी निवडली जातात. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आमच्यासोबत व्हॉइस ऑफ मोहम्मद रफी अली हुसेन साहेब आहेत, वैभव वशिष्ठ आहेत, अमोल आहेत आणि त्यांच्या जोडीला लता मंगेशकरांचा आवाज घेऊन येते ते आमची धनश्री देशपांडे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला जी संगीत साथ देत आहेत, त्याचं संगीत अरेंज केलंय ते उमा देवराज आणि देवा बंगेरा या दोघांनी हे संपूर्ण टीम जमवली आहे. आणि अमोल चव्हाण हे सगळे, सॉरी, माफ करा, विश्वास चव्हाण हे याचे संपूर्ण अरेंजर आहेत. त्यांनी सगळं जमवलं आणि ह्याचं सगळं व्यवस्थापन जे बघतायत ते आमचे स्वप्नील कोळी. मी पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करेन की या दोन्ही कार्यक्रमांना तुम्ही उपस्थित राहा आणि या गाण्यांची मेजवानी घ्या. धन्यवाद.
नमस्कार, मैं सिंगर अली हुसैन. टैलेंट बॉक्स इवेंट और वेदांत क्रिएशन की ओर से 23 दिसंबर को वाशी में विष्णुदास भावे ऑडिटोरियम में और 29 दिसंबर को काशीनाथ घाणेकर ऑडिटोरियम में शहनशाह मौसीकी मोहम्मद रफ़ी साहब के 99 बर्थ एनिवर्सरी के मौके पर एक बेहतरीन प्रोग्राम होने जा रहा है. मैं आप सबसे गुजारिश करूंगा कि आप लोग इस प्रोग्राम में आएं और इस प्रोग्राम का मज़ा लीजिए. शुक्रिया.
नमस्कार, मैं हूं Vaibhav Vashisht. Talent box creation and Vedant entertainment एक बहुत ही खूबसूरत कार्यक्रम आपके बीच में लेके आ रहा है रफ़ी साहब के 99th birth anniversary पर उन्हीं के गाए हुए कमाल के गीतों का एक बहुत ही सुनहरी शाम हम आपके सामने पेश करने वाले हैं. बहुत ही कमाल का कार्यक्रम होने वाला है. मैं चाहता हूं कि आप सब इस ब्यूटीफुल शो का, इस अनोखे शो का हिस्सा बने और आप सब आए और बहुत ही धूमधाम से रफ़ी साहब का इस जन्म दिवस को हम साथ में मनाएं.
नमस्कार, मी गायिका धनश्री देशपांडे. आत्ता तुम्ही रिहर्सलचे आमचे व्हिडिओ बघितलेच असतील. खूप जोमाने तयारी सुरू आहे आमची. टॅलेंट बॉक्स इव्हेंट आणि वेदांत क्रिएशन्स यांच्यातर्फे हा कार्यक्रम अरेंज करण्यात आलेला आहे आणि याचं खास औचित्य म्हणजे महान गायक मोहम्मद रफी साहब यांची 100वी जयंती आता नुकतीच येत आहे आणि त्यानिमित्त या 99व्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम होणार आहे. 23 तारखेला विष्णुदास भावे ऑडिटोरियम वाशी आणि 29 तारखेला काशीनाथ घाणेकर ऑडिटोरियम ठाणे इथे हे कार्यक्रम होणार आहे. सर्व रसिकांना नम्र विनंती करते की नक्की कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहा.
नमस्कार, मी अमोल चव्हाण. 23 डिसेंबरला विष्णुदास भावेला आणि 29 डिसेंबरला काशीनाथ घाणेकर ठाणे इथे रफी साहेबांचा एक खूप सुंदर कार्यक्रम होत आहे. तुम्हीही या. आमच्याबरोबर खूप छान छान सिंगर आहेत. अली हुसेनजी आहेत, वैभव वशिष्ठ आहेत, धनश्री देशपांडे आहेत. तुम्हीही या, नक्की या. धन्यवाद.